पोलीस अधीक्षक कार्यालयाने पहाट उपक्रमाअंतर्गत गुन्हेगारी शिक्का मिटवण्यासाठी गुन्हेगारांना दत्तक घेण्याची योजना मूर्त स्वरूपात आणली आहे.
पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून गुन्हेगारी समाजातील लोकांना बाहेर काढण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या पहाट उपक्रमाची पाळंमुळं सोलापूर जिल्ह्यात घट्ट होत आहेत. दरम्यान सप्टेंबर 2024 मध्ये सुरू झालेल्या उपक्रमामध्ये पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार समाजास बाहेर काढण्याकरता विडा उचललाय. दरम्यान पोलीस ठाणे हद्दीतील वारंवार गुन्हे करणाऱ्या लोकांची यादी तयार करण्यात आली असून त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक असणारे रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड अशी मूलभूत कागदपत्र काढून देण्यास मदत करण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यात काढून दिलेल्या कागदपत्रांची संख्या ही जन्मदाखला 329, आधार कार्ड 235, जातीचा दाखला 185, वाहन लायसन्स 6, अपंग प्रमाणपत्र 8, शेती प्रशिक्षण 12, घर बांधणी प्रस्ताव 4, खाजगी नोकरी 36 अशा प्रकारची कागदपत्र त्यांना काढून देण्यात आली असून पोलीस आणि गुन्हेगारी समाजातील लोकांचे संबंध सुधारण्यास मदत झाली आहे. परंतु गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात घेऊन येण्यासाठी त्यांच्याशी पोलिसांचा नियमित संपर्क येण्याकरता या गुन्हेगारांना दत्तक घेण्याबाबत सूचित करण्यात आलं होतं. त्याच्या अंमलबजावणीची सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान टॉपचे 10 गुन्हेगार स्वतः त्यांनी दत्तक घेतले. अपर पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी प्रत्येकी 10 गुन्हेगार दत्तक घेतले आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस अधिकारी यांना प्रत्येकी 5 गुन्हेगार आणि पोलीस अंमलदार यांना प्रत्येकी 2 गुन्हेगार दत्तक दिले आहेत. त्यानुसार पोलीस अधिकारी व अंमलदार हे दत्तक आरोपींच्या नियमित संपर्कात राहून त्यांना गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर पडण्यास मदत करत आहेत. या कार्यक्रमाकरता अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, शैलजा कॅतम सहाय्यक पोलीस अभियोक्ता जिल्हा न्यायालय सोलापूर, सहाय्यक पोलीस अभियोक्ता रामराजे देशमुख, विधी अधिकारी गट सुरेश निंबाळकर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण हे प्रमुख म्हणून हजर होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेकडील अधिकारी आणि अंमलदार यांनी विशेष परिश्रम घेतले.